Welcome to Rashmi's Rasoi. प्रत्येकालाच असं वाटतं का आपला स्वयंपाक पण खूप टेस्टी आणि चमचमीत व्हावा आणि प्रत्येकाच्या घरी आपापल्या पद्धतीने वेगवेगळा मसाला बनवला जातो किंवा काही जण विकतचा मसाला आणतात. पण तुम्ही माझ्या सर्व रेसिपीज बघितल्याच असतील. व्हेज नॉनव्हेजसाठी मी हा एकमेव रश्मीज रसोईचा स्पेशल आगरी कोळी पद्धतीचा मसालाच वापरत असते. हा मसाला वापरला तर तुम्हाला एक्स्ट्राचा गरम मसाला ॲड करायची पण गरज नाही. हा मसाला कसा बनवायचा त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. 5 किलो मिरच्यांचा मसाला बनवण्यासाठी आपण 2 किलो ही काश्मीरी मिरची घेतली आहे. ही बघा, कलरसाठी आणि टेस्टसाठी पण काश्मीरी मिरची खूप छान लागते आणि अशी दिसायला असते, खूप अशी जाडी अशी मिरची असते. नंतर आपण ही लवंगी मिरची घेतली आहे. 1 किलो लवंगी, 1 किलो बेडकी, बेडकी मिरची पण मसाल्याची टेस्ट वाढवते आणि 1 किलो पांडी मिरची. अशा ह्या आपण 4 प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत. 3 दिवसांसाठी या मिरच्या आपण उन्हात चांगल्या तापून घ्यायच्या आहेत, नंतरच दळायला नेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व मिरच्या आपल्या छान हे बघा अशा कुरकुरीत झाल्या आहेत. हाताने तुटतायत, अशा कुरकुरीत व्हायला हव्यात. आता ह्या सर्व मिरच्या मी भरून घेते एका पिशवीत आणि मग आपण मसाला दळायला देऊया. 5 किलो मिरच्या आपण आणल्या आहेत, त्यासाठी मी गरम मसाला तुम्हाला सांगते किती घेतला आहे ते. सर्वात आधी आपण धणे घेतले आहेत अर्धा किलो. नंतर बडीशेप वापरणार आहोत 50 ग्राम, जिरं घेतलं आहे 150 ग्राम, मिरी आहे 70 ग्राम, राई आहे 200 ग्राम, मेथी आहे 50 ग्राम, लवंग आहे 80 ग्राम, दालचिनी घेतली आहे 150 ग्राम, शहाजिरा आहे 100 ग्राम, तमालपत्र घेतलं आहे आपण 50 ग्राम, दगडफूल 50 ग्राम, खसखस आहे 100 ग्राम, नंतर मसाला वेलची आहे 80 ग्राम, मायपत्री आहे 80 ग्राम, नाकेश्वर आहे 30 ग्राम, कणकोळ किंवा कबाबचिनी म्हणतात ते घेतलं आहे 50 ग्राम, नंतर चक्रीफूल घेतलं आहे 150 ग्राम, त्रिफळा आहे 50 ग्राम, हिंग आहे खडा हिंग, तो तर मी मसाल्यात घालते म्हणून तो नंतर दाखवेन, जायफळ आहे 3 नग, जावित्री घेतली आहे 30 ग्राम, हिरवी वेलची 30 ग्राम आणि सुंठ आहे 50 ग्राम. अशा प्रकारे हे 23 प्रकारचे आपण गरम मसाले घेतले आहेत. आता धण्यांना वगैरे मी चाळण फिरवून घेते आणि हे सर्व गरम मसाले आपण भाजून घेणार आहोत लो टू मीडियम फ्लेमवर.
धणे आहेत ह्याला चाळण मारून घेतली आहे आणि काय कचरा असेल तो काढून घेतला आहे. सर्वात आधी मी गॅसवर ह्या दोन कढई ठेवल्या आहेत, म्हणजे झटपट आपले मसाले भाजले जातील. आता मी ह्या दोन्ही कढईंमध्ये धणे पहिला भाजून घेते. लो टू मीडियम फ्लेमवर सगळे गरम मसाले आपल्याला भाजायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, नाहीतर मसाले करपले जातील आणि आपल्या मसाल्याला चांगला चव येणार नाही. आता हे धणे आहेत ते लो टू मीडियम फ्लेमवर मी व्यवस्थित असे भाजून घेते. 5 ते 7 मिनिटात आपले हे सर्व धणे भाजून झालेत. हे बघा, अगदी हिरवेगार धणे होते, आता त्याचा कलर चेंज झाला आहे. हे धणे काढून घेऊया. धणे भाजून झाल्यावर ह्या पॅनमध्ये आपण हे चक्रीफूल घातलं आहे. आता कढईमध्ये सेम तापमान लागेल अशा वस्तू आपण भाजायला घेणार आहोत. सर्वात आधी शहाजिरं, बडीशेप, नाकेश्वर, जिरं, खसखस आणि हिरवी वेलची. ह्या सर्व वस्तू आहेत ना सेम टेम्परेचरवरच आपल्याला भाजता येतील, म्हणजे व्यवस्थित एकत्र भाजल्या जातील, म्हणून हे सर्व वस्तू मी एकत्रच ह्याच्या घातले आहे. आणि ह्याच्यामध्ये फक्त चक्रीफूल घातलं आहे, कारण का चक्रीफूल कसं कडक असतं, भाजायला थोडा वेळ जातो. चक्रीफूल पण आपलं व्यवस्थित भाजून झालं आहे, हे आता मी काढून घेते. आता आपण ह्या पॅनमध्ये ही कबाब चिनी, लवंग, त्रिफळा आणि काळी मिरी घालूया. लक्षात ठेवा, हे सर्व गरम मसाले भाजताना ना कंटिन्यू त्याला स्टर करायचं असतं, म्हणजे असे ना हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूनी व्यवस्थित ते भाजले जातात. आता हे पण मसाले मी भाजून घेते व्यवस्थित. हे बघा, हे गरम मसाले पण आपले भाजून झाले आहेत. आवाज येतो असा फडफड असा, म्हणजे समजायचं आपले मसाले लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून झाले आहेत. आता हे पण काढून घेते मी. आता ह्या पॅनमध्ये दालचिनी घालूया. मगाशी दाखवलेली ती दालचिनी थोडीशी चेचून घेतली आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला भाजता येईल. आणि हे बघा, दालचिनी बघूनच तुम्हाला कळेल किती चांगल्या क्वालिटीचे गरम मसाले आपण यूज करतो. जर आपला वर्षभर टिकणारा मसाला चांगला व्हायला हवा असेल तर आपण गरम मसाले आणि मिरच्या अगदी चांगल्या क्वालिटीचेच वापरावे. आता हे पण गरम मसाले भाजून झाले आहेत, हे देखील मी काढून घेते. हे बघा, ह्या कढईमध्ये आपण दगडफूल घातलं आहे. आता दगडफूल पण लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असं परतून परतून भाजून घेऊया. एका इथे दालचिनी आहे.
तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून सर्व गरम मसाले आपले व्यवस्थित भाजून झाले आहेत. आता हे पण काढून घेते आणि तुम्हाला दाखवते मी. हे बघा, सर्व गरम मसाले आपण जसं भाजत होतो ना, भाजून झाल्यावर मी ह्या कॉटनच्या चादरवर किंवा कॉटनच्या एखाद्या कपड्यावर ठेवायचं, म्हणजे ना ह्या गरम मसाल्यांना पाणी सुटत नाही आणि पूर्ण गार झाले काच मिरच्यांसोबत हे दळायला द्यायचंय. लक्षात ठेवा, हे गार करण्यासाठी ना तुम्ही किचनच्याच प्लॅटफॉर्मवर किंवा डायनिंग टेबलवर ठेवा, म्हणजे केस किंवा कचरा काहीच ह्याच्यात उडणार नाही. आता हे व्यवस्थित मी पसरून घेते आणि गार झाल्यावरच मिरच्यांसोबत आपण हे दळायला देऊया. तुम्हाला दाखवलेल्या मिरच्या आणि गरम मसाला, हे बघा आपण हा मसाला दळून आणला आहे. किती सुंदर असा लाल भडक मसाला आपला तयार झाला. आणि लक्षात ठेवा, मसाला दळताना ना असा बारीकच दळून घ्यायचा आहे. आता हा आपला म्हणजे आपण 5 किलो मिरच्या आणि जवळपास 2 ते 2.25 किलो आपला गरम मसाला होता, आपण दळून हा मसाला आपला 6.5 किलोचा झाला आहे. आता हा सर्व मसाला मी चाळून घेणार आहे. पीठ चाळायची आपली चाळण असते ना, त्याने हा मसाला आपण चाळून घेणार आहोत. मी हा एक मोठा पातेला घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये चाळणी ठेवली आहे पीठ चाळायची. हे बघा, सर्व मसाला आपण आहे ना चाळून घ्यायचा, म्हणजे दळताना वगैरे काय त्याच्यात आलं असेल तर निघून जाईल, कारण का हा वर्षभर स्टोअर करायचा आपला मसाला आहे. व्यवस्थित नीट अँड क्लीन असा आपला हा मसाला व्हायला हवा. सर्व मसाला मी आता थोडा थोडा करून चाळून घेते. तुम्ही बघू शकता थोडा थोडा करून सर्व मसाला आपण चाळून घेतला आहे. आणि या 6.5 किलोमध्ये हे बघा एवढासाच असं हे थोडंसं जाडसर निघाला, म्हणजे अगदी व्यवस्थित त्यांनी आपल्याला हा मसाला दळून दिला आहे. हा सर्व मसाला आपण चाळून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये खडा हिंग घालणार आहोत. हे बघा, असा हा खडा हिंग असतो, हा ह्याच्यामध्ये घालायचा, म्हणजे हा प्रिझर्वेटिव्हचं काम करतो. काही जण हा हिंग मिरचीतच दळून टाकतात, पण मी नेहमीच आहे ना असाच हा हिंग घालते आणि व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. म्हणजे 2-3 वर्ष आपला जरी हा मसाला राहिला तरी अजिबात खराब होत नाही. फक्त एक टीप मात्र लक्षात ठेवा, मसाला भरताना चांगल्या एकदम कोरड्या आपण बरणीत किंवा स्टीलच्या डब्यात भरून ठेवायचा आहे आणि काढताना पण एकदम आपला हात कोरडा हवा, थोडाही पाण्याचा हात लागता कामा नये, तरच आपला मसाला व्यवस्थित टिकतो. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने हा मसाला नक्की एकदा तरी घरी ट्राय करा.
सुंदर असा तयार झालेला आपला हा Rashmi's rasoiचा स्पेशल आगरी कोळी मसाला आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला. जेवढा दिसायला हा सुंदर मसाला आहे, टेस्टला पण तेवढाच छान लागतो. आणि हा मसाला फक्त तुम्ही वापरला तर एक्स्ट्राचा तुम्हाला गरम मसाला पण वापरायचा काहीच गरज नाही. तुम्हाला पण जर मी बनवलेला हा 5 किलो मिरच्याच्या मापाने गरम आगरी कोळी मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा मसाला घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा मसाला कसा झालाय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मसाल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.